राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्र यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा 65वा वाढदिवस आज सांगलीतील वेलणकर अनाथ आश्रम मधील मुलीसोबत केक कापून साजरा करण्यात आला. त्यावेळी मुलींकडून भारताच्या संविधानाचे वाचन करण्यात आले. वाढदिवसाचे प्रतीक म्हणून लहान मुलीच्या हस्ते केक कापण्यात आला. त्यानंतर मुलींना फळे व लाडूचे वाटप करण्यात आले. सर्व मुलींनी अजितदादा यांच्यासाठी प्रार्थना केली. यावेळी सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष वीरेंद्र थोरात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश चिटणीस सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी, माजी नगरसेवक विष्णू माने, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष जमीलभाई बागवान, सांगली शहर उपाध्यक्ष वसीम नायकवडी, प्रदेश महिला उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, सरचिटणीस सोहेल इनामदार, महिला शहर अध्यक्ष राधिकाताई हारगे, महिला कार्याध्यक्ष आयशा भाभी, कामगार सेलचे अध्यक्ष मुजफ्फर सनदी, सांगली शहर जिल्हा अध्यक्ष कामगार व शासकीय योजना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रसाद पाटील व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत करू आणि अधिनियमित करून स्वप्रत अर्पण करीत आहोत.
ओके, आता मागचं जर पुढे. पुढे.
लाडके उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांचा 65वा वाढदिवस साजरा होत आहे आणि आम्ही आज इथं वेलणकर अनाथ आश्रमामध्ये अजितदादांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आम्ही आज इथं साजरा करत आहे. मला अभिमान वाटतो की आम्ही आज वाढदिवस करत असताना आम्ही इथं अनाथ आश्रमातल्या मुलींच्या हस्ते दादांचा इथं आम्ही आज केक कापलेला आहे.
असंच आम्ही जो आमचा सप्ताह आहे इथं तो सप्ताह आम्ही पूर्णपणे आरोग्य शिबिर असू दे, वृक्षारोपण असू दे आणि जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जो सप्ताह आयोजित केला आहे तो सप्ताह आम्ही पूर्णपणे हा 28 तारखेपर्यंत आयोजित करायचा आमचा सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नगरसेवक, माजी नगरसेवक सगळ्यांच्या आम्ही उपस्थितीत हा जो सप्ताह आहे तो आम्ही करणार आहे. आणि अजितदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून. धन्यवाद.
काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज वाढदिवसानिमित्त सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने सांगलीतील लहान मुलींच्या अनाथ आश्रमामध्ये साजरी करून एक आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे. ह्या मुलींच्यामध्ये ज्यांना कुणाला शिक्षणाला काही मदत लागेल किंवा काही मदत लागेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्या मुलींच्या पाठीशी आहे. त्या अनाथ नाही आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांच्याबरोबर आहे. अजितदादा हे कायम स्त्रियांना ताकद देणारे ही आहेत. आत्ता सध्याच त्यांनी लाडकी बहीण म्हणून एक योजना जाहीर केलेली आहे. या योजनेचा पण आपल्या जे संबंधित असतील त्यांनी लाभ घ्यावा आणि लहान मुलींनी जे आता प्रतिसाद दिला आहे, ज्या प्रार्थना म्हटल्या त्याबद्दल मी त्या मुलींचे आभार मानतो आणि अजितदादा यांना सांगलीतील राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्र आणि ह्या मुली वेलणकरमधल्या अनाथ मुलींच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आज त्यांचा वाढदिवस. सांगली विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष, नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांकडनं आम्ही शुभेच्छा म्हणून एक शायरी म्हणतो की फूल के हर एक कली खुशबू दे दादा को, फूल के हर एक कली खुशबू दे दादा को, सूरज की हर एक किरण रोशनी दे दादा को, फूल के हर एक कली खुशबू दे दादा को, सूरज की हर एक किरण रोशनी दे दादा को. आज हम सब ने मिलकर दादा के जन्मदिन पर सिर्फ केक काटकर शुभकामनाएं दी हैं, लेकिन ऊपर वाला भगवान 101% अगली बार मुख्यमंत्री बना दे दादा को. धन्यवाद.